शेतकरी मित्रांनो, रामराम. दररोज आपण शेतामध्ये व्हिडिओ काढत असतो. आज आपल्या शेतामध्ये आपण आहोत. आपलं घर बाजूला आहे, इकडं पाठीमागं आपले गाई बैल दिसतात आहे आणि या ठिकाणी केक दिसतोय. तो केक याच्यासाठी की आपण एक सबस्क्रायबर ते चार लाख सबस्क्रायबरचा टप्पा आता पूर्ण केलेला आहे आणि हा टप्पा जो आहे हा टप्पा फार मोठा आहे, आपल्या शेती चॅनलसाठी फार मोठा आहे. कारण की शेतकऱ्याचे व्हिडिओ आणि शेतीचे व्हिडिओ बऱ्याच जणांना असा अनुभव आहे, यूट्यूबर लोकांना असा अनुभव आहे की जास्त पाहिले जात नाही. पण आपण सर्वांनी फार या चॅनलला फार प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल आपण सर्वांचे मी आभार मानतो, ऋणी राहू इच्छितो. आपल्या या चॅनलवरती आपण भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्या व्हिडिओला सत्यता यावी म्हणून त्याबरोबर पावत्या जोडणं असेल किंवा प्रत्येक व्हिडिओच्या शोकगाथा आणि यशोगाथा या दोन्ही चॅनलवर कुठल्या दिसतील तर फक्त आपल्या चॅनलवर दिसतील. आपली शेती आपली प्रयोगशाळा, आपली शेती आपली प्रयोगशाळा या चॅनल बनवण्याचा उद्देश सुरुवातीला आपण असा ठेवला होता की रेशमचे आपण जवळजवळ एकोणतीस तीस ग्रुप तयार केले होते. त्यावेळेस व्हॉट्सअप जास्त वापरत कोणीच नव्हतं, पण आपल्या या व्हॉट्सअप साठी लोकांनी, शेतकऱ्यांनी मोबाईल घेतले आणि मोबाईलच्या मार्फत आपण गावाचे गावं रेशमच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं किंवा मग फोटो टाकल्यानंतर उत्तर देण्याचं काम करत होतो. पण त्या माध्यमातून जात असताना परत आपलं काम पाठीमागं शेतीचं राहायला लागलं आणि त्या कारणानं आपण आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर सुद्धा आपण आलो आणि शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की त्या प्रश्नाचं उत्तर आपण त्या चॅनलवरती टाकत चाललो आणि हळूहळू हळूहळू एकशे वीस व्हिडिओ रेशमचे पडले गेले. आता रेशम हा विषय असा झाला की त्याच्यामध्ये असा एकही प्रश्न नाही राहिलेला की त्याच्यामध्ये मी उत्तर टाकलेलं नाही आहे. तसंच संदर्भामध्ये आपण कापूस, त्याच्यानंतर तूर, त्याच्यानंतर फळबाग, त्याच्यानंतर मोसंबी, आंब्याची शेती असेल, सेंद्रिय शेती असेल, या प्रत्येक बाबतीमध्ये आपण व्हिडिओ टाकत आलेलो आहोत. आता आपण ड्रॅगन शेतीचे व्हिडिओ भरपूर टाकतो, खजूर शेतीचे टाकलेले आहेत, भरपूर आपण जे विषय आहेत हे कव्हर केलेले आहेत आणि आपण आपल्याला अजून करायचे सुद्धा आहेत. तर नक्कीच आपला यामध्ये फार मोठा वाटा आहे. तुमच्या बरोबरीने जे शक्य झालं नसता शक्य होत नव्हतं. आपण आता यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज यामार्फत आपण व्हिडिओ दाखवण्याचं काम करतो. आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि आपली शेती आपली प्रयोगशाळा फेसबुक पेज पाहिलं नसेल तर त्याला फॉलो नक्कीच करा. आपल्या या व्हिडिओमधून शंभर टक्के आपण शेतकऱ्याला हिताचे, शेतकऱ्याला जे लागणारे आहेत, गरजेचे आहेत ते व्हिडिओ आपण पोस्ट करत जाऊ. दुसरी गोष्ट, आपण या यूट्यूब चॅनलवरती आतापर्यंत समोर जाऊन काही शेतकऱ्यांना अडचण येईल असा व्हिडिओ आपण शक्यतो आतापर्यंत पोस्ट केलेलेच नाही, तर नक्कीच आपण करणारही नाही. तर आपण आतापर्यंत जे जे काही आपण व्हिडिओ टा टाकत आलेलो आहे त्या त्या व्हिडिओंना आपण फार प्रेम दिलेलं आहे. असंच प्रेम आपल्यामार्फत सदा मिळत राहू अशी अपेक्षा करतो. आज झालेले चार लाख सबस्क्रायबर जे आहेत हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झाले.
त्याच्यानंतर आपल्या पाठीमागं जे आमचे बंधू असतील नाना, त्यानंतर आमचे घरचे असतील, त्यानंतर आमचे मुलंसुद्धा असतील, या सर्वांच्या मदतीने, तुमच्या माझ्या आणि सर्वांच्या ह्या कुटुंबियाच्या मदतीने हे शक्य हो झालं, त्या हे शक्य झालं नसतं. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आता सध्या मी माझ्या शेतामध्ये बसलेलो आहे. माझ्या शेतामध्ये तुम्ही जर बघत असाल तर पाठीमागं गाय दिसते, वडाचं झाड दिसतंय, फार मोठं लिंबाचं झाड दिसतंय. यामध्ये पोरांना खेळायला झोका बांधलेला आहे. ही जर दोरी पाहिला असेल, याचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. हे जवळपास तीस फूट उंच असं आपले जे शाळातले मुलं आहेत हे यावरती दररोज जवळजवळ आठ दहा वेळेस जाणं येणं करतात. जे आहे आपण ते दाखवायचा नक्की प्रयत्न करतो. ह्या प्रत्येक विषयामधून आपण हे प्रत्येक विषय तुम्हाला दाखवलेले आहेत. या प्रत्येक विषयामधून आपण चांगला की मॅसेज द्यायचं काम करत असतो की आता या दोरीचं उदाहरण जर घ्यायचं तर पुढची पिढी शेतकऱ्यांची जी आहे ही सशक्त व्हावी, स्ट्रॉंग व्हावी, हा त्या व्हिडिओच्या माध्यमा पाठीमागचा उद्देश होता. आपण प्रत्येक गोष्ट यामधली बऱ्याचशा गोष्ट वेळेला दाखवलेलं आहेच, ते तुम्हाला माहिती आहे. तर नक्कीच आपण जे या यूट्यूब चॅनलला प्रेम दिलेलं आहे त्याबद्दल मी त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि थांबतो. असंच प्रेम मिळत राहू. चार लाखाचा टप्पा आपण पार केलेला आहे, नक्कीच अजून समोर जायचंच आहे, तर नक्कीच अशीच साथ राहू द्या. धन्यवाद. राम राम.